Audio Jungle.
उपवळे, तालुका शिराळा येथे बुधवारी रात्री 8च्या सुमारास बिबट्याने केलेल्या हल्ल्यामध्ये कुमारी स्वरांजली संग्राम पाटील वय वर्षे 13 या बालिकेला जखमी केले. तिच्यावर शिराळा उपजिल्हा रुग्णालय येथे उपचार चालू आहेत. जिल्हा परिषद माजी सदस्य रणधीर नाईक यांनी भेट घेऊन स्वरांजलीच्या तब्येतीची विचारपूस केली. वैद्यकीय अधिकारी डॉ. दीपक बनसोडे, वनक्षेत्रपाल शिराळा एकनाथ पारधी, अनिल वाजे वनपाल हे उपस्थित होते. रणधीर नाईक म्हणाले, बिबट्याच्या हल्ल्यामध्ये रोजच वाढ होत असून सर्वच गावातील नागरिकांच्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शेतातून आता बिबटे नागरी वस्तीमध्ये येऊन माणसांवर व लहान मुलांच्यावर हल्ले करण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालल्यामुळे शासनाने नागरिकांचा अंत न पाहता शेतामध्ये व नागरी वस्तीमध्ये आलेल्या बिबट्यांना वन विभागाच्या कायद्यात बदल करून मारण्याची परवानगी देण्याची गरज आहे. तळवडे, तालुका शिराळा येथे मागील 3 वर्षापूर्वी 11 महिन्याच्या बालिकेवर बिबट्याने हल्ला केल्यामुळे तिचा मृत्यू झाला. असे सतत होणारे बिबट्याचे हल्ले रोखण्यासाठी शासनाने वन विभागाच्या कायद्यात बदल करून ताबडतोब शेतामध्ये अगर नागरिक वस्तीमध्ये आलेल्या बिबट्याला मारण्याची परवानगी देण्याविषयी मान्यता देण्यात यावी, अन्यथा लोक आता गप्प न बसता शासनाच्या विरोधात मोठा लढा उभा करतील. रणधीर नाईक यांनी वैद्यकीय अधिकारी डॉ. बनसोडे यांच्याकडून पेशंट संदर्भात सविस्तर माहिती घेतली. शिराळा वन विभागाचे वनक्षेत्रपाल एकनाथ पारधी यांना पंचनामा करून मदत मिळण्याचे दृष्टिकोनातून वरिष्ठ पातळीवर प्रस्ताव पाठवणे संदर्भात चर्चा केली. सत्यस्पर्श लाईव्ह न्यूजकरता सांगली जिल्हा प्रतिनिधी श्री. राजेंद्र एम. गावडे.